शासनातले कोणतंही पद आणि कोणतीही सर्व्हिस कमी नाही. एक फार महत्वाचं सूत्र बोलतोय मी या निमित्ताने. एका मुद्द्याचा खुलासा दोन वर्षापूर्वी युपीएससीने केलाय आणि आता जे एमपीएससीचं चालू आहे ते सर्व युपीएससीच्या लाईन्सवर चालू आहे. म्हणून आपण लक्षात घ्यायला पाहिजे की मग तो मुद्दा आपल्यालाही लागू असू शकतो. तो भलाई इसी में है की ते आत्तापासून लक्षात घेऊनच स्ट्रॅटेजी आणि अभ्यास करा. तुम्ही मानलं पाहिजे की प्रीचा निकाल ओके, तर आता काहीतरी पण नव्याने अभ्यास करण्याचं नाही. प्रीचा निकालचा अर्थ आहे आता मुख्य काम आहे रायटिंग प्रॅक्टिस, तपासून घेणे. ते फॅकल्टी तपासून देईल, माझ्या सकट अर्थात मीही देणार आहे, आणि सूचना मिळतील वैयक्तिक की हे उत्तर काय पाहिजे. पण हे आहे की आता मग तुम्ही देणार आहात ह्याच्यात पहिल्यांदा आता जी एस फोर हा येतोय पेपर, शिवाय आता ही लेखी, मग जरा पहिल्यांदा येत्या काही काळात जी एस फोर कडे जरा अधिक दिलं पाहिजे लक्ष. सेम एसे, एसे निबंध, तर त्याचा अर्थ आहे की निबंध लेखनाचं कौशल्य शिकणे, अंगी बाणवणे, त्याचा सराव करणे. त्या दृष्टीने काही निवडक पण उत्तम निबंध वाचणे सुद्धा.